नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. काय चाललंय मग? झालं का जेवण? बघा संध्याकाळचं आठ नऊ वाजत आले आता. दाजी गेले तर रेशन आणा. किती वेळ झाला म्हणतात माता बहिणीनं गेले तर दाजी आणखीन आता बरोबर नऊ वाजत आले बघा. पण दाजी काय रेशन घेऊन यायना बघा. आता रेशन घेऊन आले तर दाजी, तेव्हा का तुम्हाला धावते. आणलं का दाजी रेशन?
आणलं की.
किती वेळ लावलं तुम्ही रेशन आणायला?
गर्दी होती.
हा
गर्दी होती ना.
अहो किती वेळ झाला आता तुमची वाट बघते मी, किती वेळ झाला? हा भाजी काय करायची विचारायचं.
भाजी काय मेथी मटकी काहीतरी.
येऊ का ठीक आहे उतरू लागायला?
नग नग.
थांबा येते, थांबा पाईप घसरण, थांबा.
नाही नाही राहू दे.
तेव्हा का आले तर दाजी अंधारात दिसायचं नाही, तुम्हाला दाखवू का? आता इथं आलत्या लय जणी बघायला आलती लय जण. आता तुम्ही बी नाही तिथं मदतीला, इथं बसावं लागतं चहा करूच तर. फताव घरी आज म्हणून म्हणलं म्हणलं दाजी घरी येतं, पण आज काय उपयोग आहे, रेशन आणाय गेला किती वेळ झालं. लय गर्दी होती काय दाजी?
हा
गर्दी होती लय?
गर्दी होती ना जास्त.
काय आणलं आणा बघू इकडं आणा. रेशन घेऊन आले तर दाजी. सासूबाईचं जास्त दुखत आहे ना. आज रविवार आहे तर आशा वाटते की माणूस एकतरी आपल्या जवळ आहे मदतीला. आज माझ्या माता बहिणी बऱ्याच काही जण पुण्याहून पण आलत्या आणि गावातल्या तर आज आता आलत्या बऱ्याच जणी सासूबाईला बघायला. माझ्या माता बहिणी पुण्याहून बी आलत्या एक दोघी जणी आणि त्या लगेच गेल्या, थांबल्या पण नाही. त्या म्हणल्या मी व्हिडिओ टाकला म्हणून तुम्ही बरं झालं, कारण आम्हाला तुमच्या सासूबाई व्हिडिओवर बघायला भेटल्या म्हणून त्या तिकडून आल्या होत्या. तर आता गावातल्या पण आल्या, पण काही जणाला व्हिडिओ टाकलेला खटकलं, दाजीच्या अंगावर आले धावून. आज ते जळके नातेवाईक लय. काकू काकू अय काकू, काय द्यायचं खायला? खायला काय देऊ? काय खायचं? हा थिर ते जरा दुखत आहे ना जास्त त्यांचं. रात्रभर ते लय त्रास होतो. मग इथल्या आमच्या शेजारच्या आई माझ्या माता बहिणी ताई म्हणल्या सकाळी येऊन काय घाबरं जाऊ नको, रात्रभर लय त्रास होत असतो त्या आजारी माणसाला. रात्री रात्रभर जागीच होते मी. दाजी आलं कामावून चार वाजता, मग दोन तीन भाकरी केल्या, दोघं जेवलं. आणि दाजी आता कवा गेलेलं होतं, सहाच्या बी आधी रेशन आणा गेलेले, आता शिक रेशन घेऊन आले. तर मग रविवार आहे म्हणलं थोडी मदत होईल दाजीची आज, जरा माणसाला चहा पाणी करूच तर बसते ना माणसात तिथं बोलाय बी एक जण लागते की. तर दाजी रेशन आणाय गेलेलं आता शिक आले तर हसू येते दाजीचं, एकटं घेऊन वजा आले की हो. दाजी आणा की मध्ये काय आणले बघू द्या.
हा गहू तांदूळ आणले.
बघू दे की आणा इकडं आम्हाला. हो का माता बहीण आलं बघा दाजी का आणलं का
आणलंय गहू तांदूळ.
गहू तांदूळ होय.
हम्म.
हो का दाजी आला, दाजी हात करा इकडं. हा बघा बघा दाजी लय वेळ झाला रेशन आणा गेले तर, आणि मी वाट बघते दाजी तुमची, तुम्ही कसं येईनात म्हणून.
गर्दी होती ना रेशनला जास्त.
हा
रविवार असल्यामुळे गर्दी होती.
मी तर आलत्या बायाले बघायला काकूला, म्हणून म्हणलं होतं आज तुम्ही रविवार आहे जरा थोडी मदत करता.
हा. बर.
तुम्हाला कवा म्हणतच नाही मदत करा, पण पाहुण्या रावळ्यात बसतंय माणूस, एक जण एक जण चहा पाणी करतंय. काकूच आज जास्त दुखायले का नाही?
हा जास्त दुकान आहे.
आज सासूबाईचं थोडं जास्तच दुखायले बघा, कारण सकाळ धरून मी जेवण करा खा खा म्हणून मी तशीच जवळ झोपी गेले, पण त्यांनी एक उगं दोन घास खाल्लं, पण खाल्लं नाही जास्त. आज काय खा सुकल्या त्या लय आज त्या तकलीफ बी त्यांना जास्त होईल हो, तर वय पण झालेलं आहे त्यांचं, त्याच्यामुळं त्यांना तकलीफ लय व्हायला लागली.
हा आला नाही म्हणून म्हणलं ना, आला का नाही.
पोरगं आलेलं नाही, दाजीने पोराला फोन लावला आणि कसा आला नाही.
बर.
जरा दाजी चहा करू का? जेवताच डायरेक्ट
चहा चहा.
चहा करू का?
हं.
काकू चहा प्यायचा का थोडा? चहा करू का?
चहा चहा घेते काय थोडा थोडा अर्धा कप चहा घेते का?
लहान लहान लेकरा सहा महिन्याच्या लेकरासारखं माता बहिणी सांभाळावं लागते, लय आनंदात बी ठेवावं लागते बरं का त्यांना.
देऊ आण म्हणते हा.
म्हणजे आपण तुम्हाला माझं सांगणंच आहे खरंच, परत घोकून करून उपयोग नाही आहे तर चांगली माणसाची सेवा करायची.
अर्धा कप.
येत का आम्ही सासू सुना हसून खेळून राहतो का नाही. आज जरा कुचमाल्या त्या, नाहीतर दोघीचा लय धिंगाणा आहे रोज. म्हणजे त्यांना रात्री जास्त झालं, जास्त म्हणजे बरंच जास्त झालं रात्री, त्याच्यामुळे आज लय कुचमाल्या त्या. त्या पोटावरही हात आपटायच्या रात्री तकलीफ होती म्हणते ती, विचारलं बऱ्याच जणाला. तर कसं आहे रोज दोघी सासूनाचा धिंगाणा असते. आज त्यांना बघायला आले त्यांना दोघीला जास्त बोलणं बी झालं नाही, म्हणून जरा दमाने बोलले. ते इकडे म्हणते जवळ बस काकू, तेवढा स्वयंपाक करून आले मी. सारखं गप्पा मारा ये म्हणते, ते जवळ बसावं लागते, अभंग म्हणायचं, मग त्या काहीतरी सांगणार, पण डोकं चलतंय दोन तीन तास चांगलं चलतंय बघा. पुन्हा एकदमच बिघडलं की बिघडलं म्हणजे लयच बिघडतात असे. आणि मी जास्त खुश कशामुळे असते की ते हसवी त्यात बी मला लय बरं का, काहीच म्हणजे लय म्हणजे लय आनंदात आहे मी. माझी सासू माझ्याजवळ आहे ना, त्याच्यामुळे आनंदात पण काही जाणार देखवत नाही असते ती वाईटावर नातेवाईक, त्याच्यामुळे त्यांना बोललेला आवाजसुद्धा त्या म्हणते ते अजिबात घ्यायचा नाही ते नाही मध्ये, असं दाजीला दाब देतात आपल्या. पण तुमची तुम्हाला अर्पण, मी सासूची सासू माझी, तुम्ही नाहीत माझं थो, असं असतंय माझं बघा. हां मी बोलून दावीत असते. आज माझ्या माता बहिणीचं येळभर फोन, मोहोळहून फोन आलं. मोहोळ गणेशदादा शिंदेचं मोहोळ आहे ते, तिकडून पण फोन आलं की ताई तू छान सासूची सेवा करतेस म्हणून. पण सेवेचं त्याचं काय नाही, आमच्या सासूनाचं पहिलेच लय जमते. सकाळी सासूनं मारलं तर संध्याकाळी जाऊन बळच बसायचं. झाला का हो काकू चहा, मला बी थोडा द्या, हसवायचं जाऊन. तसं इतका आनंद आहे आता बी म्हणता, पण आज कुचमाल्या बघा. आज म्हणजे कुचमाल्या म्हणजे कसं, जरा रात्री जरा जास्त झालं होतं त्यांना लय. त्या काय करते ते त्यांना कळत नव्हतं. मी म्हणायचे असं का केलं आणि हसायचे मी, तसंच केलं. मग आज जरा दोघीचं बोलणं झालं नाही जास्त, बघायला बी आलते त्यांना माणसं लय मोठे, त्याच्यामुळं. तर आता म्हणते तू जवळ येऊन बस. आता दाजीला स्वयंपाक करायचा आहे, चहा करून द्यायचा, त्यांना थोडा चहा पाजायचा आहे. आता लहान सहा महिन्याच्या लेकराला आपण होऊन कसं पाजताव तसं पाजायचं, नाही पाजल्यावर कोण आहे. आणि मग त्या खुश बी राहते त्या. थोड्या जरा नाराज झाल्या आज, जास्त बोलले दोघीचं आलं नाही त्याच्यामुळं. तर लय गप्पा धिंगाणा असतोय दोघीचा रोज. व्हिडिओ येत आपल्याकडे ते गप्पाचं धिंगाणाचं रोजचं. कुठे चालला दाजी आणि तुम्ही?
कुठं नाही, चहा कर नाही.
करते चहा, तुम्ही जाऊ नका आता बाहेर, बस झालं.
कुठं नाही तिथे.
मग या. तर माता बहिणीनं नमस्कार करते. संध्याकाळचा आता स्वयंपाक. आता शिकदा आजी आले तर उशीर झालाय आज. माझ्या काकूला चहा करते थोडा, मी पण पिते, दाजीला देते, स्वयंपाक करते.